एक गवळण एक गवळण म्हणती गवळणीला, एक गवळण एक गवळण म्हणती गवळणीला. पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला. एक गवळण एक गवळण म्हणती गवळणीला, एक गवळण एक गवळण म्हणती गवळणीला. पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला. एक धावी एक पुढे एक वाटी सुंठ वडे, एक धावी एक पुढे एक वाटी सुंठ वडे, एक वाटी सुंठ वडे. एक गवळण एक गवळण म्हणती गवळणीला, एक गवळण एक गवळण म्हणती गवळणीला. पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला. वाण घेऊन या ताटी नंदा घरी झाली दाटी, वाण घेऊन या ताटी नंदा घरी झाली दाटी, नंदा घरी झाली दाटी. एक गवळण एक गवळण म्हणती गवळणीला, एक गवळण एक गवळण म्हणती गवळणीला. पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला. ऐसी गलबल झाली दासी जनी हेल घाली, ऐसी गलबल झाली दासी जनी हेल घाली, दासी जनी हेल घाली. एक गवळण एक गवळण म्हणती गवळणीला, एक गवळण एक गवळण म्हणती गवळणीला. पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला.